नमस्कार मंडळी, मी राज कालेकर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जाणार आहोत आपण खेळी आणायला. खेळी आणायला जाणार म्हणजे आपल्याकडची खेळी दुसऱ्या गावात जाते. मित्रांनो, ही परंपरा वर्षानुवर्ष चालत राहिलेली आहे आणि हीच परंपरा आपण आता चालवत आहोत. मित्रांनो, आत्ता थोड्याच वेळात खेळी येणार. खेळी आल्यावर आपण पहिल्यांदा मानकरकडे नेणार. मानकरकडे नेल्यावर मग थाप पडणार. थाप पडल्यानंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद झाल्यानंतर जी काय परंपरा असेल तिथे ती पार होईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी आवडेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग जाऊया. Bye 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 bye. आपण आता चालले आहोत मानकरांकडे. वरती वरती कुठं होळी झाली ना?
आज आम्ही नमिला, हो आज आम्ही नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चवळीचा. आज आम्ही नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चवळीचा. आज आम्ही नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चवळीचा. आज आम्ही नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चवळीचा.
मंडप बांधिला नवरा नवरीचा, दिवा लाविला चंद्र सूर्याचा. मंडप बांधिला नवरा नवरीचा, दिवा लाविला चंद्र सूर्याचा. नवलक्ष तारा गालीची फेरा, फेरू भवती दिन रातीचा. नवलक्ष तारा गालीची फेरा, फेरू भवती दिन रातीचा. आज आम्ही नविला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चवळीचा. आज आम्ही नविला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चवळीचा. माते धरुणी दैद धरुणी बारा तेरा जणी, माटात भरुनी दैद लोणी बारा तेरा जणी निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या
मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी.
माटात भरुनी दैद लोणी बारा तेरा जणी, माटात भरुनी दैद लोणी बारा तेरा जणी निघाल्या
मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी.
चढताना तो मथुरा घाट,
चढताना तो मथुरा घाट,
चढताना तो मथुरा घाट,
चढताना तो मथुरा घाट,
घाटामधली अवघड वाट, घाटामधली अवघड वाट, असा अचानक आला कान्हा झुडपातुनी, असा अचानक आडवा येतो कान्हा झुडपातुनी. निघाल्या गवळणी निघाल्या मथुरेला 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 गवळणी. माठात भरोनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरोनी दही दूध लोणी बारा तेरा जणी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी
निघाल्या मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी.
कट्याळ भारी हा गिरधारी,
कटाळ भारी हा गिरधारी,
कट्याळ भारी हा गिरधारी,
कटाळ भारी हा गिरधारी.
गोपिकाना दावी हुशारी,
गोपिकाना दावी हुशारी, गोपिकाना
दावी हुशारी. नको नको रे फोडू घागरी करती त्या विनवणी, नको नको रे फोडू घागरी करती त्या विनवणी. निघाल्या निघाल्या मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या,
मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी निघाल्या, मथुरेला गवळणी.
तुला पाणी.